रामकृष्ण हरी. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र. वारकऱ्यांसाठी पंढरपूर येथे धर्मशाळा उभारण्यासाठी राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, शाखा प्रमुख आणि ग्रंथ साधकांनी केलेल्या प्रयत्नामुळे आम्ही वारकरी परिवारांच्या सर्व पदाधिकारी, भक्त मंडळींनी केलेल्या परिश्रमामुळे आणि कमी अवधीमध्ये केलेल्या देणगीदारांनी दिलेल्या सहकार्यामुळे आम्ही वारकरी परिवारांची पंढरपूर नगरीमध्ये धर्मशाळेला सुरुवात होत आहे आणि या धर्मशाळेचा बांधकामाचे भूमिपूजन आपण सर्वांच्या साक्षीने झालेले आहे आणि त्यांचे काम सध्या आपले पंढरपूर नगरीमध्ये सुरुवात झालेले आहे. दिनांक 16 ऑक्टोंबर 2025 रोजी कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. तरी सर्व साधक बाधक भक्तमंडळींनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी पुन्हा परिश्रम घेऊन आपला हा कार्यक्रम, आपली धर्मशाळा कमी वेळेमध्ये पूर्ण व्हावी यासाठी सर्वांनी यथाशक्ती आपण मदत केलेली आहे. त्याबद्दल सर्वांचं आम्ही वारकरी परिवारांतर्फे मी प्रसिद्धी प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा आपणास नम्र विनंती करतो, यथाशक्ती आपल्याला या कार्यक्रमासाठी, धर्मशाळेसाठी सर्वांनी सहकार्य करावे, मदत करावी आणि या कार्यक्रमाची भोपेवार सरांनी आपल्यास माहिती देत आहेत. पुढील माहिती भोपेवार सर.
किती झाले तयार? बरंच झाले वाटतं. बघा माऊली, जवळपास 25 ते 30 झाले का?
सगळे काय?
हां.
35 झाले.
जवळपास 35 जाळ्या तयार केलेल्या आहेत आज दिवसभरामध्ये. या जाळ्यामध्ये 16 mmचे 4 गज आणि 12 mmचे 4 गज आणि जे रिंग आहेत ते 8 mmचे रिंग बनवलेले आहेत. हे रिंग किती इंचावर घेतल्या हो? 7 इंचावर एक रिंग आलेली आहे. अतिशय पहिल्या दिवसापासून प्रगतीपथावर काम आहे. मी माऊली बोपेवार सर आपल्या या साईडवरून बोलत आहे.
हे बघा, सगळी माणसं काम करत आहेत. असेच काम सुरू राहिल्यास आपली इमारत व्हायला वेळ लागणार नाही. जय जय रामकृष्ण हरी. 30 ते 35 रिंग झालेले आहेत. उद्याला लगेच पाईल करणे आणि पुढं पाईल करत जाणे आणि पाठीमागून पाईल भरत राहतील असं नियोजन आदरणीय आपले इंजिनियर महाडिक साहेबांचं आहे. अतिशय काळजीपूर्वक स्वतः साईडवर उभा टाकून काम पाहत आहेत.